राज्यभरात महाविकास आघाडीचे नेते नौटंकीबाजी करून आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहे. अशामध्ये उबाठा गटाच्या सैनिकांचा खरा चेहरा समोर आलेला आहे आणि त्यांच्या मनातील भावना देखील समोर आलेली आहे. चंद्रकांत खैरे उद्धव ठाकरेंचे जवळचे पदाधिकारी नेते, त्यांनी वक्तव्य केलंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर दंगली का बरं नाही घडल्या, त्या दंगली घडल्या पाहिजे आहेत. अशा प्रकारचे अकलेचे तारे तोडण्याचे काम चंद्रकांत खैरे यांनी केलेले आहे. त्यांच्या मनातील विष समोर आलेले आहे. महाराष्ट्र भडकवण्याचं काम करतानाही यावेळी दिसत आहेत.
वक्तव्यातनं समोर आलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि टीमच्या माध्यमातून हेच सगळं महाराष्ट्रात पेरलं जात आहे का? त्यांच्या कार्यकर्त्यांना अशाच प्रकारच्या सूचना आहेत का की काही ना काही करून विषय भरकटवा आणि महाराष्ट्र पेटला पाहिजे, जाती जातीत तेढ निर्माण व्हायला पाहिजे आणि दंगली उसळल्या पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न उद्धव ठाकरे आणि टीमला करायचा आहे का? हा प्रश्न आज महाराष्ट्र विचारतोय. चंद्रकांत खैरे जे काही बोलले, बेशरमपणाचं वक्तव्य त्यांनी जे केलंय त्याच्यावरती उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया काय, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया काय, त्यांचे सहयोगी पक्ष यांची प्रतिक्रिया काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता ते विषय फिरवण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांच्या मनातलं जे आहे ते ओठावर आलेलं आहे, ते तोंडात आलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीचा हा जो काही बुरखा आहे, खोटं बेगडी शिवप्रेम आहे, हे त्या ठिकाणी समोर आलेलं आहे असं मला वाटतं.